Hello guys, good morning. तर आता आम्ही निघालो आहोत गावाला. अचानक प्लॅन ठरलेला आहे, त्याच्यामुळे आमची तयारी अशी काय झालेली नाहीये, तरी पण आम्ही निघालोय गावाला.
काय काम आहे स्मिती?
तुला नदीत जायचंय, नदीत.
सांगा सांगा, काय काम आहे?
आपल्या घरची पूजा करायला जात आहोत.
आमच्या गावच्या घरी, न्यू घराची गणेश पूजा आहे.
जा जा, पाणी भरून आण. अरे आण ना. ह्याच्यात बर, ह्याच्यात. आम्ही इथे थांबलेलो आहोत बॉटल भरण्यासाठी. कुठे आहेस पनू? भिजतोय का? कुठे आलेलो आहोत आम्ही? ताम्हिणी घाट.
वायपरसाठी पाणी संपलं होतं, तर बॉटल भरायला सांगितलं होतं पनूला.
ओए, हम रास्ता भूलने वाले थे, अभी याद आया.
ते तुमचं नेहमीच आहे ना?
नेहमी रस्ता विसरतो मी.
हा.
जीविका, तू पण?
हा.
बरं आहे, स्मितीला सगळ्या खाली आहे. स्मिती, अगं खाली आहे ना, बाबांना गार वाटतंय.
हा. अरे अंगावर दे ना मग.
तर बाबांच्या अंगावर काय देणार आता इथे?
हे बघ हे आहे.
ब्लँकेट पण आणलंय तुम्ही.
हे पोलीस.
व्हेरी गुड.
हे पोलीस, पोलीस आले. आमची स्मिती पोलीसला घाबरते. कुठे पोलीस?
अरे नाहीये.
कुठे पोलीस आहे तिथे?
अरे मला वाटतं
पावती देतात, पावती.
सिटी वाजल्यावर पोलीस आले.
गोविंदाची पावती.
मी सांगतो पोलिसांना, ही बाई घेऊन जा.
नाही.
मग खाली बस.
स्मिती, बस खाली, बाबा सांगतायत ना.
अरे बस ना ग. नाही ना ग.
मम्मी पप्पा याला मारते नाही का? तू परत मला ओरडते.
दीदी, का मारते ग? मस्ती नका करू ना.
फोन कर.
अरे तू अशी बघ, अशी अशी
अहो दादानो, ही गुरा कोणाची? ही गुरा दाखवता ना. अहो, अशीच मोकळी सोडली होती. आपण जांगली कोण हाय का नाही?
काय माहिती.
अरे अरे, गाडीवर कुठे येतोयस? है ना, गाडी पण जल्ला दिसत नाही. अरे काय हे, जांगली कुठे आहे? मोकाट सोडलाय ना गुरांना. अरे तू हसतेस काय?
भाषा लगेच बदलली हो तुमची.
आता गावाला आलोय म्हटल्यानंतर गावचीच भाषा बोलणार ना.
हाय काय?
काय समजली?
बेस समजला.
आता पण गुरांना अशी सोडला जल्ला, असा कसा करतो तो मालक?
ओ पप्पा, नेट का नाही चालव बाई?
नेट? अगं, इथं डोंगरात कुठला आलाय नेट?
अरे येतो माझी बहीण बघतो.
अगं नाही, इथं ते मोबाईल बिबाईल तुमच्या सिटीत, इकडे गावाला मोबाईल वापरायचा नाही, कळला तुला?
आमच्या इकडे मोबाईल असतो, कळला तुम्हाला?
तुमच्या तिकडं म्हणजे सिटीत ना.
आम्हाला तिकडं सिटी आहे, आता इथं पण आहे.
इथं रेंजच नाही. तुमचा मोबाईल द्या कोपऱ्यात फेकून.
हा.
काय तू बाय, कोणाची ग तू?
मी प्रवीणची, मी तुमचीच आहे.
अच्छा, प्रवीणची काय?
हा, बोलतात.
पवा काय पवा गावातला?
फव्या फव्याची.
आम्ही आमचे ब्लॉगच बघतीये.
फव्याची काय तू?
मी माझे ब्लॉगच बघतीये अजून.
आता काय मग गावाला काय, तुम्ही गावाला चालली?
हा.
काय गावाला काय काम काढलं?
बेसाव काय?
अहो, गावाला काम काय काढलं हो तुम्ही?
काय नाही आम्ही.
ओ बाबा, काय बेसाव?
Base base.
खा ना. भूक लागले काय?
खूपच.
भूक लागली आहे भरपूर. आता काय, सकाळी उठून जो काय बनवलाय तुम्ही?
सकाळी. आमचे पप्पा एवढे बोबडे आहेत ना, सकाळी बोलतात सकाळी.
इडली डोसा.
अगं, आपली भाषाच तशी आहे स्मिती.
आता आता आपण गावाला नाही आलो तरी.
आता आता गावाला चाललोय आपण. बघ बाहेर बघ, तिकडे बघ, गावची घर बघ, रस्ता बघ गावचा, सगळीकडे नुसता हिरवाच हिरवा आहे.
हा, आणि आपण पोचले की कुठे जाणार?
कसं आहे?
नदीत.
नदी पवायला पवायला.
अरे पप्पा.
काय मग?
अरे बाबा, ओ बाबा.
काय बोलतेस पोरगी?
मला खायला द्या ना, भूक लागली होय.
अरे थांब ना, नाचण्याची भाकरी अशी बनवायला होतं ना आईला, बघ तू खाशील.
नाचण्याची भाकरी बाबा कुठली आहे?
अरे भाकरी खायची मस्त तांदळाची भाकरी सांगतो ना करायला आपल्याला.
मला फक्त उभी राहायचीच पाहिजे.
कसली?
भाकरी. उभी राहायचीच फक्त भाकरी, नाचायची नको मला.
अरे ती नाही बाबा, नाचणी म्हणजे नाचायची नाही, नाचणी.
मला
कुठला रस्ता कुठला आहे? हाच ना, बरोबर आहे ना रस्ता?
परत चुकले वाटत पप्पा.
काय बाबा?
बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही काय चुकत नसता रस्ता कधीच. फक्त आता कुठे थांबा.
जो रस्ता दिसतो तिथे चालतो मी.
हा, जिथे रस्ता दिसतो तिथे पप्पा आमचे चालतात. तो बरोबर आहे का चूक हे बघत नाही.
अरे मग रस्ता दिसेल तिथे जायचंच आहे ना. आता बरोबर चूक काय, रस्ता दिसला की निघालो मी. आता तो कुठल्या ठिकाणी चाललाय ते तुम्ही बघा ना.
पण मगाचपासून हॉटेल येते, तुम्ही आपलं हा बघ गेला, हा बघ गेला करताय.
अरे म्हणजे तुम्ही, मी ड्राईव्ह करतोय तर तुम्ही बघा कुठे हॉटेल दिसतंय खायला, तिथे मी थांबेन.
थांबा.
दिसला की सांगा लांब, हे त्या त्या हॉटेलमध्ये थांबायचंय, म्हणजे मी हळूहळू घेऊन तिथे थांबेन. मी माझं स्पीड नाही कमी करू शकत ना.
हे बघा, आता भूक लागली, आता बस झालं, नाश्ता करू.
आता या जंगलात तुम्हाला कोणी हॉटेल ठेवलंय?
<laughs> मगाशी होते.
अरे मगाशी ते मानगावला होते.
मानगाव कुठे आलं अजून?
मानगाव? अच्छा मानगाव गेला नाही, त्या बोर्ड बघितला मानगावचा मी.
काय अजून नाही आलं बाहेर आपण.
मग ते काय होतं?
काय
तर तिकडे काहीतरी सिटी होतं ना छोटस,
नाही बाबा, मला माहिती. चुकलात नाही ना परत बघा एकदा.
हॉटेल राजधानी. थांबायचं का इथे?
आहे का चालू? आहे आहे, थांबूया.
चालू आहे ना?
फायनली थांबलेत पप्पा.
कुठेतरी थांबलं, मला भूक लागलेली आहे.
चला उतरा आता, तुम्हाला उतरायचं होतं तर काय.
माझी चप्पल.
जीविका काय खायचंय तुला?
वडापाव.
वडापाव आवडतो तुला? वाव,
मला मेंदू वडा आणि इडली.
मेंदू वडा. हॅलो, हे कोण आहेत मंडळी? काय पाहिजे तुम्हाला?
ओ मामा, तुला काय खायचंय? तुला काय खायचंय?
तुम्हाला मेंदू वडा सांगितलंय.
आणि तुला?
इडली, हम इडली खाएंगे.
डोसा, इडली, सांबर, चटणी. चटणी ते मम्मा खाणार. काय खायचं तुम्हाला?
मला मी घरातून जी आणलेली इडली आहे ना तीच खाणार आहे. मम्माने स्पेशल बनवलेली आहे. 5 वाजता, सकाळी 5 वाजता उठून इडली सांबार बनवलाय, ते मी खाणार. ओके,
मम्माची लाडकी.
ओके.
ममाचे लाडके बोलते ती. <laughs> तुला काय खायचंय?
मला मेंदू वडा
हा, मेंदू वडा सांगितलंय.
आणि इडली.
इडली मम्माने बनवलेली की इथले बनवलेली?
दोन्ही.
Okay okay.
मी पण खाल्ली इडली. मम्माची दोन आणि त्यांची दोन.
चला बसूया आपण. हात धुतले का तू?
अरे साईड मी कुठं बसू? पप्पाच्या तिकडे बस. वा साईड.
तू माझी पोरगी आहे ना, लाडकी पोरगी आहे ना, सो माझ्या बाजूला बस.
वा साईड.
हा, तिला दे फोन.
मम्माची आहे पण मला वरती बसले.
का? पप्पाची लाडकी नाही आहे का तू? पप्पाची लाडकी नाही आहे का तू?
चिकू.
स्मिती, पप्पाची लाडकी नाही आहे का तू?
चिकू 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 हा आहे ना चिकू.
बर आहे, मान्य केलं तिने.
हा चला चिकू काढायची.
ए, इथे बघा, चिकूचे झाड आहे जीविका, किती छान आहे.
घ्यायचा. बाई मी डझन आणते म्हणून घ्यायचं ना.
ए नाही, ओरडते.
बघा काही चिकू इथं आहे. तो चिकूचं पूर्ण झाड आहे. सियाच्या घरी आहे मम्मा, सियाच्या घरी आहे ना
सियाच्या घरी त्याच्या बाजूच.
त्याच्या बाजूला चिकूचं झाड आहे.
दे इकडे.
काय खातोयस प्रवीण?
तू बनवलेला एखादा खाऊन घेशील का?
खा खा. नक्की माझाच घेतीस ना की काय वेगळा घ्यायचा? ते घे ना 10 वाले माझा. ते नको घेऊस, हे ऑरेंजचे हे टेस्ट नाही लागणार बघ. हा, तेच द्या. बघ काय घ्यायचंय, पटकन घे. आमच्याकडे मध्ये मध्ये झटके येतात.
<laughs> मैं मिला तू मिली, मैं मिली मैं मिला, तू मिली मैं मिली तू मिली मैं मिला मैं चले क्या करेंगे, धक धक चलिए करे.
कसं आहे?
परत
ए काय परत
Once more, once more.
Once more.
गाईस आम्हाला कधी झटके येतात ह्यांना कधी कधी तू मिला
हे पोलादपूर इकडे जायचं का? वरून वरून. मोठ्या बंधूंनी सांगितलं इथून हार भेटतो चांगलं. पोलादपूरला आलो होतो आम्ही, आता हार घ्यायला चाललोय आम्ही.
चला आता हार घेऊया. आम्ही आहोत आता पोलादपूरला. हे पोलादपूरचं बस स्टँड आहे.
दोस्तों, ना कोई मंजिल है ना कोई साथी है, फिर भी निकल पड़ा उधर से. शायद जिसकी तलाश है वही साथी है, वही मंजिल है.
ओ जान जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना. ओ जान जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम. मेरा ख्वाब मेरे ख्यालों की रानी, किसी दिन बनेगी हमारी कहानी. ऐ मेरी बेखुदी, ये कसम मैंने ली, प्यार में एक दिन मेरी जान तुझे है पाना. सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना. ओ, ओ जान जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम.
वाव, पाऊस आहे इकडे पुढे.
बघितलं का बोगद्या, इकडे पाऊस आहे.
हा ना. कधी करणार तुम्ही हा डान्स? कधी करणार?
हम हा,
बस.
अरे हा डान्स मी करणार आहे. तू गिटार कधीच नाही ना, माझ्या बर्थडेला गिटार देणार होती तू. तू दिला नाही बर्थडेला गिटार.
म्हणजे गिटार भेटल्यावर तुम्ही हा डान्स करणार आहात.
मला झोप नाही झाली माझी.
पप्पांमुळे ना?
हा.
म्हणजे पप्पा आहेत ना, पप्पांमुळे आमची झोप नाही झाली आज.
चाहत मेरी कितनी
दुसरे गाणं.
भरणा नाक्यावरून हुंबरीकडे जाताना कालकाई मंदिर दिसत आहे, त्याचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो.
बहुत पानी है.
येस.
ये साफ करना जब समय लग रहा
तुम्ही.
कलर केला होता ना त्यांनी. बरोबर 4 मिनिट अगोदर आलेला आहे दोनच्या आपण.
एवढं छोटा रस्ता जाऊ शकतो.
झाला बघू शकता आपण.
पेंट केला.
उद्या कसली जयंती?
कसरत
लागत नाही गाडीला काय.
गाडी वर जाण्यासाठी. बाबा आहेत गाडी, म्हणून आम्हाला गाडी वर घेऊन जावी लागतीये. बघू जाते का, कारण की बाबांना एवढं चालायला जमणार नाही. पण पुढे जाऊ शकते का बघ, नाही तर मग राहू द्या इथेच.
आई.
जीविका थांब.
हॅलो.
गाडी घरापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही जाऊ शकली नाही आहे. तर मी इथेच बाबांना उतरून गाडी पार्क करण्यासाठी घेऊन जात आहे.
फायनली पोचलो आहे. गाडी तिथे पार्क केली आहे. आता घरी इथे वरती जायचं आहे. घरी घर वरती आहे. सो आता आपण चालत निघणार आहे.
मला नदीत पण जायचं.
आरती, काय झालं? पोचलात का? कसा झाला प्रवास तुमचा?
प्रवास कसा झाला आपला?
बाबांची पॅन्ट कुठे गेली? डायरेक्ट बरमुडा.
काढली आम्ही तिथे पॅन्ट खाली.
काला काय लागलाय?
कुठे?
पैसे लागला.